बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. Manikrao Kokate हे नाशिकचे पालकमंत्री होण्याचे संकेत मिळत आहेत. पियुष गोयलांच्या दौऱ्यामध्ये पालकमंत्री असा उल्लेख करण्यात आला. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्यात जमा आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. किरण, Manikrao Kokate पालकमंत्री होतील नाशिकचे अशा पद्धतीचे संकेत मिळत आहेत, एकूणच काय माहिती आहे?
नाशिक जिल्ह्यासाठी ही महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण एकीकडे पालकमंत्री पदासाठी संपूर्ण राज्यभरात हे रस्सीखेच चालू असताना नाशिकमध्ये मात्र केंद्रीय मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये Manikrao Kokate जे आत्ताच नवनिर्वाचित मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, त्यांच्या नावापुढे पालकमंत्री अशा पद्धतीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे Manikrao Kokate हे आगामी काळात नाशिकचे पालकमंत्री असतील का अशा पद्धतीची चर्चा आता नाशिकमध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी
त्यामुळे आगामी काळात नेमकं ही जबाबदारी हे कुणावरती येतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण एका केंद्रीय मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये पालकमंत्री अशा पद्धतीचा उल्लेख Manikrao Kokate यांचाच केल्याचं बघायला मिळत आहे.
किरण, एकूणच आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे. तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये वेगवेगळ्या मंत्रिपदांना घेऊन चढाओढ सुरू आहे. पालकमंत्रीपदाचा आत्ता विषय आपण जर बघितला तर राज्यभर अनेक ठिकाणचे पालकमंत्री कोण याच्यावरून चर्चा सुरू आहेत. पालकमंत्रीपदासाठी नाशिकमध्ये कोणाकोणाची नावं चर्चेमध्ये होती?
नाशिकमध्ये खरं तर अनेक जणांचे नावं हे चर्चेत आहेत. दादा भुसे जे मागचे पालकमंत्री होते त्यांचंही नाव चर्चेत आहे, Manikrao Kokate यांचंही नाव चर्चेत आहे आणि त्याच पद्धतीने गिरीश महाजन जे आधी म्हणजे 2014 ते 19 अशा पद्धतीचं पालकमंत्री पद नाशिकचं भूषवलेलं होतं, गिरीश महाजन यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे.
जी
अशा अनेक दिग्गज नेत्यांचे नावं हे चर्चेमध्ये आहेत. पण त्याआधीच केंद्रीय मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये Manikrao Kokate जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या नावापुढे पालकमंत्री पद अशा पद्धतीचा उल्लेख करण्यात आले नाही, तेच आगामी काळात नाशिकचे पालकमंत्री होतील का अशा पद्धतीची चर्चा आपल्या एकूणच नाशिकमध्ये रंगताना बघायला मिळत आहे.
जी नक्कीच. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.